श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची तिसरी माळ. नवरात्रीची तिसरी माळ कोणती, पुजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, या दिवशी घटाला माळ कोणती घालायची, शुभ रंग कोणता, कोणत्या देवीची उपासना करायची, मंत्र कोणता म्हणायचा, याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघटा देवीची पूजा करतात, ज्याला राक्षसांचा नाश केला जातो. तिला 10 हात आहेत आणि त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणारी अभय मुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे म्हणून तिला चंद्रघटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग या दिवशी निळा आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ तुम्हाला घालायची आहे. जसं की गोकर्णीचे फुलं तुम्ही निळ्या फुलांची माळ घालू शकतात. त्यानंतर या दिवशी साडीचा कलर हा राखाडी असणार आहे. या दिवशी आपण सर्वांनी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर देवी चंद्रघटाला नैवेद्य तुम्हाला दुधापासून बनवलेले पदार्थांचा दाखवायचा आहे. जसं की खीर, तुम्ही गाईच्या दुधापासून बनवलेली खीर नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. यामुळे आयुष्यातील दुःख हे दूर होतात. या दिवशी आपल्याला देवी चंद्रघटा या देवीची उपासना करायची आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही या देवीची उपासना करून या देवीच्या ओम देवी चंद्रघटाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आपल्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकतात. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात. तर या दिवशी तुम्हाला ह्या साऱ्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी तुम्हाला घटाला निळ्या फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.